नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी चटपटीत आणि अगदी चविष्ट अशी आज आपण इथे ही शेंगदाण्याची हिरवी चटणी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही शेंगदाण्याची हिरवी चटणी तयार होते. तर ही चटणी कशी बनवायची ती आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. इथे आपण सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरे, सात ते आठ हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, मीठ आणि एक वाटी आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर प्रथम आपण एका फ्राय पॅनमध्ये शेंगदाणे छान आपण भाजून घेणार आहोत. थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे. तेलावर आपण आता शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि शेंगदाणे छान आपण खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि शेंगदाणे अशा पद्धतीने आपण सतत ढवळत राहायचे आहे, म्हणजे शेंगदाणे सर्व बाजूने छान भाजले जातात. तर इथे आपण स्लो गॅसवर शेंगदाणे छान भाजून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि शेंगदाणे छान आपण सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर शेंगदाणे अशा पद्धतीने आपण बाजूला करायचे आहेत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आता आपण सात ते आठ इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असतील तर तुम्ही जास्त तिखटवाल्या मिरच्या वापरू शकता. तर इथे मी पोपटी रंगाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कमी तिखट असतात. तर आता मिरच्या छान आपण स्लो गॅसवर खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजून झाल्यानंतर एक चमचा जिरे, नंतर सात ते आठ लसूण पाकळ्या स्लो गॅसवरच आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि शेंगदाणे छान आपण स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर स्लो गॅसवर आपल्याला शेंगदाणे, मिरची आणि लसूण, जिरे छान आपण स्लो गॅसवर सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे छान सर्व बाजूने भाजलं जातं. तर इथे शेंगदाणे, लसूण, मिरची छान भाजून झालेली आहे आणि आता आपण कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीर आपण छान आता भाजून घेणार आहोत, म्हणजे ओलसरपणा असेल तर तो नाहीसा होईल. शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर, लसूण छान स्लो गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं आपलं शेंगदाणे, मिरची, लसूण, कोथिंबीर भाजून झालेली आहे. तर गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, अगदी स्लो गॅसवरच आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं भाजून झालेलं आहे आणि आता हे पूर्णपणे थंड करूनच मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत. तर ही चटणी वाटताना पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे, तर मिक्सर चालू बंद करून आपल्याला ही चटणी छान जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. तर ही चटणी तुम्ही अगदी प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. ही चटणी हवाबंद बरणीमध्ये अगदी महिनाभर फ्रीजमध्ये छान राहते. तर ही चटणी वाटताना बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे, तर मिक्सर चालू बंद करून आपल्याला जाडसर अशी चटणी वाटून घेणार आहोत.
इथे आपण आता चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर आपण चटणी मिक्सर छान चालू बंद करून जाडसर अशी चटणी वाटून घेणार आहोत. तर इथे आपली ही हिरवी शेंगदाण्याची हिरवी चटणी छान तयार झालेली आहे. तर इथे पाहू शकता छान अशी आपली ही हिरवी शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही अगदी प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. चपाती भाकरीबरोबर खूप छान लागते, अगदी भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. नक्की ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर ही शेंगदाण्याची हिरवी चटणी नक्की रेसिपी बनवून बघा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.